बघायला गेलं तर लिंबाचं सरबत पाच ते दहा मिनिटात तयार होतं, पण नेमकं उन्हाळ्यात लिंब होतात महाग. मग हेच लिंबू सरबतासाठी साठवून ठेवलं तर? तर आज आपण गॅस किंवा उन्हाचा वापर न करता असं सरबत प्रीमिक्स करतोय जे फ्रीजशिवाय वर्षभर टिकतं आणि जे वापरून अगदी लहान मुलंसुद्धा चुटकीसरशी सरबत करू शकतात. लिंब स्वस्त आहे तर हे करून ठेवा आणि संपूर्ण उन्हाळ्यावर सरबताचा आस्वाद लुटा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चांगल्या क्वालिटीची लिंब. तर इथं लिंब बाजारातून आणली की फ्रीजमध्ये ठेवायची नाहीत, लगेच वापरायला घ्यायची आणि याचा रस काढायचा. इथं मी एक कप लिंबाचा रस घेतलाय. याला ताटामध्ये काढायचं आणि रसाच्या तिप्पट किंवा चौपट साखर हलक्या हाताने मिसळायची, साखर विरघळून द्यायची नाही. आता याला दोन ताटांमध्ये काढून याचं पातळ असा थर पसरवला म्हणजे हे लवकर सुकेल आणि याला चार ते पाच दिवस घरातच सुकवायचं. सात आठ तास असंच ठेवायचं, धक्का लावायचा नाही. सात आठ तासांनी बघा घट्ट झालं, याला मोकळं करू आणि पुन्हा चार पाच दिवस घरातच सुकू, फक्त दर सात आठ तासांनी मोकळं करत राहू. चार पाच दिवसांनी हे छान कोरडं झालंय, खडी साखरेसारखं टेक्स्चर दिसतंय बघा. यामध्ये गरजेप्रमाणे मीठ घाला, आवडत असेल तर काळं मीठ घाला आणि मिक्सरमध्ये ऑन ऑफ मोडवर बारीक करून घ्या. ही छान पावडर तयार झाली आहे. ही कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवली तर छान वर्षभर टिकते, फक्त पाण्याचा हात लागून द्यायचा नाही. हे प्रीमिक्स तयार झालंय, पाहिजे तेवढं थंडगार पाण्यामध्ये मिसळा, मस्त लिंबाचं सरबत तयार आहे ना. कमाल आयडिया, मग लाईक नक्की करा.